Good morning traders. सर्वप्रथम तर खूप लोकांचं अभिनंदन ज्याने ज्याने आज आपल्या स्ट्रॅटेजीवरती काम केलेलं आहे. जे आपण काल ज्या गोष्टी आपण समजलो होतो त्या गोष्टी समजून जर कोणी ट्रेड घेतला असेल तर खूप अभिनंदनचं. खूप शांतपणे ट्रेड झालेला आज. आपण काल क्लिअरली बोललेलो की मार्केट उद्या जर ही लेवल सस्टेन करून वरती जात असेल तर बघा, मार्केटनी गॅप अप ओपन देऊन परत मार्केटला झोन मध्ये आलं. सेम स्ट्रॅटेजी कालच्या दिवशी पण झाली, मार्केट गॅप अप ओपन होऊन खाली आला, ठीक आहे, आणि त्यानंतर 140 ची लेवल जी होती त्याला सस्टेन झाला. म्हणजे बघ ना, खाली आला ना वर गेला, म्हणजे मार्केट झोन मध्येच राहिला. त्यामुळे आपल्याला चान्स भेटणार आहे हे नक्की होतं, पण तो केव्हा भेटणार आहे, कधी भेटणार आहे हे माहिती नव्हतं. म्हणून आपल्याला पेशन्सनी काम करायचंय, शांततेने काम करायचंय. मार्केटनी जसं लेवल खाली आणली, मार्केट इथे येऊन सस्टेन झालं आणि वरची मुवमेंट देत गेलं. वन साइड मार्केट होतं, वन साइड. कोणी जर 25,200चा कॉल घेतला असेल तर त्याला मला वाटत नाही की एवढं प्रॉफिट झालं असेल. 10, 15, 20 पॉईंट भेटले असतील, नक्कीच भेटले असतील. पण ज्यांनी 100चा घेतला असेल वरच्या साईडचा कॉल, त्याला नक्कीच जबरदस्त प्रॉफिट झाला असेल. कारण का इथे काय होतं ना, ह्या लेवलला मार्केट खूप वर खाली झाले, त्यामुळे हा 200चा जो प्रीमियम असेल ना तो खूप वर खाली झाला असेल आणि एकाच लेवलला बंद झाला असेल. आणि 100चा प्रीमियम काय होतोय, वाढत गेला, कारण का हा तुमचा ATM होता आणि हा तुमचा ITM होता. मी हर वेळी माझ्या स्टुडंट्सना, माझ्या फॅमिली मेंबर्सना सेशन जेव्हा घेतो तेव्हा सगळ्यांना सांगतो, कृपया करून ATM या OTM मध्ये जाऊ नका. OTM मध्ये मुळीच जाऊ नका. 101% लॉस आहे, कधीच तुम्हाला प्रॉफिट होणार नाही. हा, वन्स इन ब्लू मून कधी मार्केट ट्रेंड असेल, एकदम खूप स्पाइक असेल तेव्हा होऊ शकतं, पण OTM मध्ये कधीच पैसा नाही. ATM मध्ये क्वचित पैसा भेटू शकतो, पण इन the मनी मध्ये तुम्हाला 101% प्रॉफिट असणार. ठीक आहे, त्यामुळे पहिले तुम्ही कुठली लेवल खेळताय, काय लेवलला खेळताय हे खूप इम्पॉर्टंट आहे. नॉलेज घेणं म्हणजे फक्त शिकणं नाहीये.
नॉलेज घेणं म्हणजे फक्त शिक्षण शिक्षण नाहीये. शिक्षण घेतल्यावर काय, ते समजून त्याच्यासारखं वागणे, या त्या शिक्षणामधून आपल्याला काय प्राप्त झालंय आणि आपण त्या पद्धतीने कसं वागत आहे, या आपली तरक्की कशी होत आहे, या आपली आयुष्यात काय मोठ्या घडामोडी घडतायत त्याप्रमाणे घ्यायचं. जर आपण त्या शिक्षणाचा फायदा घेतला केला तर फायदा होईल, नाही तर काय फायदा शिक्षणाचा. मग कोण MCom असू दे, कोण BCom, कोण ग्रॅज्युएट या 10वी पास, त्याला फरक नाही पडत आहे. पण तो शिकून जो नॉलेज घेऊन जो पुढे जातो ना, तो खरा ट्रेडर. म्हणून आपण बघा, काल पण तुम्हाला सांगितलेलं, तर तुम्ही डेली फ्रेम वरती मी तुम्हाला 15 मिनिटामध्ये सांगितलेलं, डेली फ्रेम मध्ये सांगितलेलं की मार्केट एक ट्रेंड लाईन सेट करत आहे. ठीक आहे, काल क्लिअरली तुम्हाला सांगितलेलं मी की मार्केट इकडनं इकडे, इकडनं इकडे, तर इकडनं इकडे का नाही? बघा, market always repeat the history. पण ती लेवल कुठली आहे, काय पोझिशन आहे, ते खूप बघणं जरुरी आहे. मार्केटनी एक आता हायर हायचा मुवमेंट द्यायला चालू केलेला आहे. ठीक आहे, येणाऱ्या दिवसामध्ये या उद्या बघा लेवल्स तर त्याच आहेत. इकडनं मार्केट रिजेक्शन घेतले, इकडनं मार्केट रिजेक्शन घेऊन इथपर्यंत आले. काय लेवल आहे तर लगभग 220 ची लेवल पकडा. ठीक आहे, आपण काल सांगितलं मार्केट लगभग 240च्या इथपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, मार्केटनी लगभग जो हाय केलेला आहे तो 233चा हाय केलेला आहे. जो हाय आहे तो 233, म्हणजे आपल्या पॉइंट, आपल्या टार्गेट पासून 7 पॉईंट तर चालतं, 5-10 पॉईंट इकडे तिकडे चालतात, पण दिशा एक होती. हे खूप इम्पॉर्टंट आहे की आपण जसं मार्केटला समजायला लागलोय तर मार्केट त्या पद्धतीत चालायला लागलंय का, तेव्हाच तुम्ही मार्केटला कनेक्ट झालात हे समजू शकता. कारण जिथपर्यंत तुमचा नॉलेज, तुमचा अभ्यास, तुमचा एक्सपिरियन्स त्याच्याप्रमाणे जर मार्केट चालत असेल तर चांगली गोष्ट आहे. बघा, मार्केट तुमच्या पद्धतीने चालतंय याचा अर्थ असा नाही की मार्केट तुमच्या पद्धतीने चालतंय, पण तुम्ही मार्केटला समजलाय, त्याचा स्वभाव समजलाय, त्याचा मूळ धर्म काय, कर्म काय त्याचे, तो कुठल्या पद्धतीमध्ये हे करतोय, स्टेबल होतोय, ते कुठल्या दिशेने जातोय, हे जर तुम्हाला कळायला लागलं ना, बस मार्केटमध्ये तुम्हाला तुमचा हात पकडणारा कोण नाही, मग तुम्ही तुमचेच. त्यासाठी कधी पण ट्रेड करताना खूप सांभाळून ट्रेड करा. ठीक आहे, आपण डेली फ्रेम वरती पण काल आपण अशी गोष्ट केलेली की मार्केट नक्कीच एक ट्रेंड लाईन बनवत आहे. तर मला इथे एक डेली फ्रेम वरती, डेली टाइम फ्रेम वरती मी तुम्हाला नक्की सांगितलेलं की मार्केट इकडनं इथे, इकडनं इकडे, इकडनं इकडे, तर इथे का नाही? मी डेली ट्रेडमध्ये पण ते सांगितलं आणि काल तुम्हाला सांगितलं असेल, तुम्हाला आठवत असेल की माहिती नाही मला, पण परत एकदा बोलतो, जेव्हा पण मार्केटला वरती जायचं असेल ना तर तो डायरेक्ट वरती जात नाही. जर डायरेक्ट वरती गेला ना तर त्याला समजा की ट्रॅप होत आहेत, फेक बाईंग चाललेली आहे. मार्केट कधी पण डायरेक्टली जात नाही, ते असं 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 करून जातं. लक्षात घ्या, मी क्लिअरली काल बोललेलो की जर मार्केट खाली येऊन ग्रीन होतंय आणि काल रेड झाले तर मला ही रेड कॅन्डल काल हवी होती, तेव्हाच कुठे जाऊन मी आज ग्रीन मध्ये क्लोजिंग करू शकेन. जर इथेच ग्रीन कॅन्डल झाली असती ना, नक्कीच इथे एक रेड कॅन्डल अशी आली असती. ह्यालाच ते ट्रॅप बोलतात, ह्याला बोलतात Psychology. हे Psychology मार्केटची शिकणं खूप जरुरी आहे. बघा डेली टाइम फ्रेम तुम्ही जर बघाल ना, नीट बघाल ना, तर मी हा टॉप असा घेतोय, जी लगभग लेवल आहे 200ची. जर अजून क्लिअरिटी आणायला बघितली मी तर लगभग मार्केट 240, 240, 250च्या वरती जाण्याची उद्या शक्यता आहे. आणि इकडनं बघा काहीच गॅप नाहीये, त्यामुळे ही गॅप भरायला मार्केट नक्कीच येणार 25,500, पण ते खूप लांब आहे. आज मार्केट 200ला आहे तर 500ला उद्या होऊ शकतं की इथे ग्रीन कॅन्डल बनेल, ठीक आहे. आणि उद्या एक्सपायरी आहे, ठीक आहे, उद्या एक्सपायरी आहे. मार्केटनी जर आज वरचा मुवमेंट दिला असेल, मार्केटनी जर एक वरचा मुवमेंट दिला असेल, बघा मार्केट कंटिन्युअस तुम्हाला इथे दिले, इथे दिले, कालचा दिवस फक्त साईडवेज गेला. त्यामुळे मार्केटची लेवल बघा 900 वरनं डायरेक्टली आता 200 ला आलेली आहे. 24,900 वरनं 25,200 ला आलेली आहे. त्यामुळे 300-400 पॉईंट, 450 पॉईंटचा तर मार्केटनी अपलिफ्टमेंट मुवमेंट दिलेला आहे, अपर मुवमेंट दिलेला आहे. त्यामुळे उद्या असं होऊ शकतं मार्केट उद्या 280च्या लेवलच्या वरती, बघा आपल्या मार्किंग पहिल्यापासूनच आहे, 200 लेवलची, 280ची लेवल म्हणजे काय आहे, 280 लेवल जर 15 मिनिटं टाइम फ्रेम मध्ये बघत असेल तर ही 280ची लेवल इथे मला एक पहिला रेसिस्टन्स दिसतोय आणि इकडनं मार्केट तोडून गेल्यानंतर सपोर्ट घेऊन वरती गेले, म्हणजे ही लेवल्स माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, बरोबर आहे. तर उद्या जर मार्केट 280च्या वरती सस्टेन्ड झालं या जायची प्रयत्न केला तर मी उद्या काहीतरी करेन वरच्या साईडला, अदरवाईज मार्केट साईडवेज होण्याचे चान्सेस उद्या जास्त आहेत, कारण आज तुम्हाला पैसा भेटलाय, मार्केट रोज पैसा देणार नाही, ठीक आहे. तर आता आपण क्लिअरली समजूया गोष्टींना की उद्या मार्केटचं बिहेवियर कसं असणार आहे, उद्या मार्केटचं बिहेवियर कसं असणार आहे.
बघा, आपला अभ्यास आहे जो आपण तुमच्या समोरच मी मांडत आहे, त्याच्यात आपण रोज डिस्कशन करत आहे. ठीक आहे, चुका माझ्याकडनं पण होऊ शकतात. मी एक मोठा ट्रेडर आहे या मी बोलतो मार्केट चालतं असं नाहीये, फक्त मार्केटची Psychology समजवण्याची प्रयत्न करतो मी. तुम्हाला फक्त स्टॉक मार्केटचं कनेक्शन करून देण्याचा प्रयत्न करतोय, ज्याने तुम्ही स्वतः ट्रेडिंग करायला लागाल. मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगेन, पण उद्या कोण सांगणार आहे? मग तुम्ही उद्या दुसरीकडे जाल का? त्यापेक्षा स्वतः जे कराल ना तेच खरं आहे, सामर्थ्य आहे. तुमच्या मनापासून ते आलं पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे उद्या असं होऊ शकतं की मार्केट उद्या ह्या रेंजमध्ये 280च्या रेंजमध्ये क्लोजिंग करण्याची प्रयत्न करू शकतो. जर मला उद्या 280ची लेवल तोडून मार्केट वरती जात असेल तर मला उद्या वरचे लेवल्स दिसत आहेत, नाहीतर मी 120च्या खाली, इथे 120च्या खाली बघा, इथे 120च्या खाली आणि इथे 280च्या वरती मी करायचं असेल तर काही करेन, नाही तर करणारच नाही. अदरवाईज मार्केटला मी फक्त अनालाइज करेन उद्या, कारण का उद्या फक्त मी शिकेन असं बोलतोय. ठीक आहे, 280 तोडलं तर मला उद्या 475 या 450, 400, 450 75चे मला लेवल दिसत आहेत. ही बघा इथपर्यंत लगभग ही जी लेवल आहे ती 480 ची लेवल आहे. 480 म्हणजे 200 पॉईंटची रॅली. ओके, मार्केट समजा 50-60 पॉईंटनी ओपन झालं तर 100-150 पॉईंट तुम्हाला आरामशीर देऊ शकतो, वन साइड रॅली. पण असं नाहीच झालं तर मार्केट सेम लेवलला होऊ शकतं. बघा, अभ्यास करणं आणि नॉलेज घेणं, शिक्षण घेणं खूप फरक आहे. काही काही लोक फक्त अभ्यास करतात, पानं चालतात, पण त्याच्यातनं नॉलेज घेत नाहीत, ज्ञान घेत नाहीत. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते ज्ञान त्यांना उपयोगी पडत नाहीत. पण जे लोक अभ्यासाबरोबर नित्यनेमाने अभ्यास करून जर त्याच्यामधनं शिकण्याचा प्रयत्न करतात, समजण्याचा प्रयत्न करतात, तर ते पक्के ट्रेडर बनतील. शिकल्याच्या नंतर समजून जर ट्रेड करताय तर चांगलं आहे. उद्याच्या तुमच्या क्वांटिटीज खूप कमी ठेवा, कारण का मार्केट उद्या मूड मध्ये नसेल बहुतेक, तरी साईडवेज असू शकतं. ठीक आहे, माझा हा व्हिडिओ ऐकण्यासाठी धन्यवाद. आज ज्यांनी प्रॉफिट केलंय आपल्या स्ट्रॅटेजीवरती त्यांचे खूप अभिनंदन. मला खूप मेसेज आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन. जे ग्रीन मध्ये क्लोजिंग झालेत त्यांचं अभिनंदन. ठीक आहे, उद्या सांभाळून खेळा. Good night, take care.